नमस्कार. सायली ही नैवेद्य बनवत असते आणि ते प्रिया बघत असते. सायली एकदम सोहळ्यात नैवेद्य बनवत असते. पूर्णाजी कल्पना तिला सांगत असतात, हे असं ते तसं सगळं सांगत असतात. सायली त्याप्रमाणे करत असते. आता घरात सर्वत्र छानपैकी नैवेद्याचा घमघमाट वास सुटलेला असतो. तेवढ्यात प्रताप तिथे त्या येतो आणि विचारतो, वाव, आज काय बनतंय, घरात खूप छान वास सुटलाय. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्हाला नाही भेटणार ते नैवेद्याचं बनत आहे, आता नैवेद्याचं आता कुणालाच खायला मिळणार नाही. तेव्हा प्रताप म्हणतो, असं काय करतेस, थोडं तरी दे ना टेस्टिंगला. तेव्हा कल्पना म्हणते, मिळणार पण आता नाही, नंतर. आता प्रिया म्हणते, सर्व सायलीचंच कौतुक करतायत काय, आता बघते मी हिचा नैवेद्य कसा बिघडवते, कसा हिचा नैवेद्य चांगला होतो ना तेच मी बघते, आता बिघडवूनच टाकते नैवेद्य. असं म्हणून नैवेद्य बिघडवण्यासाठी प्रिया ही काहीतरी डोक्यात तयार करत असते. आता कल्पना पूर्ण आजी तिथून निघून जातात. सायलीला म्हणतात, तयार झाल्यावर आम्हाला बोलव. सायली एकटीच किचनमध्ये असते आणि तेवढ्यात सायलीचा फोन वाजतो म्हणून सायली फोन घ्यायला येते. त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया किचनमध्ये जाते आणि त्या एका भाजीमध्ये खूप सारा मसाला टाकते आणि मीठ टाकून ठेवते. आता इथे सायली ही फोनवर बोलत असते आणि प्रिया आपलं काम करून तिथून निघून जाते. त्यानंतर सर्वजण उपवास सोडायला बसतात. आता सायली कल्पना पूर्णा आजीला वाढते आणि सांगते, हे नैवेद्य घ्या आणि तुम्ही उपवास सोडा. आता दोघीही उपवास सोडायला बसतात आणि भाजी खाऊन बघतात तर काय, भाजी खूपच तिखट झालेली असते. आता कल्पना आणि प्रतिमा म्हणतात, अगं काय ही भाजी केली आहेस, एवढी तिखट, एवढी खारट, अशी कशी भाजी केलीस, कोणत्या तंद्रीत तू ही भाजी बनवली आहेस, तुझं लक्ष नव्हतं का जेवण बनवताना, खाऊन बघ एकदा भाजी काय बनवली आहेस. आता प्रिया गालातल्या गालात हसत असते. आता सायली तिच्याकडे बघते आणि तिला कळून चुकतं की हे प्रियाने केलं आहे. तेव्हा सायली म्हणते, असं कसं झालं, मी तर व्यवस्थित मसाला आणि मीठ टाकलं होतं. आणि सायली प्रियाला म्हणते, प्रिया नक्कीच तूच माझी भाजीची वाट लावली आहेस ना, भाजी बिघडवली आहेस ना, खरं बोल प्रिया, आत्ताच्या आत्ता खरं बोल. प्रिया म्हणते, मूर्ख आहेस का, मी तर इथे पण नव्हती. तेव्हा सायली म्हणते, जेव्हा मला फोन आला, मी फोनवर बोलत होती, तेवढ्यातच तू कशी किचनमध्ये गेलीस गं? तेव्हा प्रिया म्हणते, तेव्हा मला तहान लागली म्हणून मी गेली. तेव्हा सायली म्हणते, खोटं बोलू नकोस, कारण मला तिथे जेव्हा मी परत गेली फोन करून किचनजवळ, तेव्हा मला तिथे ओट्यावर मसाला सांडलेला दिसला, याचाच अर्थ तू मसाला टाकलास, खोटं बोलू नकोस. आता प्रियाला काय बोलावं हे समजत नसतं. पूर्णा आजी आणि प्रतिमा जेवणावरून उठतात आणि म्हणतात, तन्वी आता खूप झालं हा तुझं, सकाळी पण तू हिला खूप काही बोललीस आणि आता नैवेद्य बिघडवलास, अगं देवाला सुद्धा तू घाबरत नाहीस, अगं लाज वाटत नाही का तुला? कल्पना म्हणते, आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग. आणि कल्पना प्रियाला सायलीच्या पायावर ढकलून देते. अगं ती देवाचा नैवेद्य बनवत होती, उपवास होता आज आमचा, उपवास सोडायचा होता आणि तू त्या जेवणाची वाट लावलीस.
कसं काही तुला वाटत नाही? अगं तू देवाला पण घाबरत नाहीस, काय करायचं काय तुझं? आताच्या आता माफी माग. आणि प्रिया शेवटी हात जोडून सायलीची माफी मागते आणि तिथून निघून जाते. सायली म्हणते, आई पूर्णाजी दहा पंधरा मिनिटं द्या, मी पटकन दुसरी बटाट्याची भाजी करते आणि तुम्हाला देते.
मला फक्त प्लीज तुम्ही असं जेवणावरून अर्धवट उठू नका, तुमचा उपवास आहे, मी पटकन बनवते.
आता कल्पना आणि पूर्णाजी तिथेच बसून राहतात. त्या दोघींनाही प्रियाचा खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.